नमस्कार, श्रावणबाळ आणि संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. फेब्रुवारीचे पैसे कधी मिळणार याविषयीची विश्वसनीय सूत्रांकडून आम्हाला माहिती मिळाली आहे. त्याचबरोबर जानेवारीचे ज्या व्यक्तींना पैसे मिळाले नाही त्या व्यक्तींना ते पैसे कधी मिळणार, त्याचबरोबर याआधी न मिळालेल्या व्यक्तींना पैसे कधी मिळणार व डी बी टी ज्यांचे झाले नाही त्यांनी काय करावे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण विचारलेल्या कमेंटमध्ये म्हणजेच कमेंट बॉक्समध्ये आपण जी प्रश्न विचारलेले आहेत या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओ देखील मध्ये आपण प्रश्नांची उत्तरे सांगितली होती, त्याचबरोबर या देखील व्हिडिओमध्ये तुमच्या नावासहित तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिले जाईल. तर त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांनी ही माहिती इतरांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका. तसेच जर आपल्याला काही प्रश्न व शंका असतील तर आपण आमच्या यूट्यूब, फेसबुक, टेलिग्राम, ट्विटर या हँडलला फॉलो करू शकता आणि तिथे प्रश्न विचारू शकता. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपला सर्वांना माहीतच आहे की संजय गांधी व श्रावणबाळ या निराधार योजनेच्या अंतर्गत आपल्याला महिन्याला पंधराशे रुपयाची रक्कम दिली जाते. महिन्याला पंधराशे रुपयाची रक्कम महाराष्ट्र शासनाकडून दिली जाते. त्यामध्ये केंद्र सरकारचं देखील योगदान आहे. होय, त्यामध्ये केंद्र सरकारचं देखील योगदान आहे. ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाची बातमी ही आहे की ज्या व्यक्तींना अजूनही जानेवारीचे पैसे मिळालेले नाही, ज्या व्यक्तींना अजूनही जानेवारीचे पैसे मिळालेले नाही अशा व्यक्तींचे पैसे या महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्याला म्हणजेच आजपासून पुढील सात दिवसामध्ये पैसे मिळतील. ज्या व्यक्तींना जानेवारीचे पैसे मिळाले नाही त्या व्यक्तींना आजपासून पुढील सात दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आता जमा केव्हा होतील? जेव्हा तुमचं डी बी टी ॲक्टिवेट असेल तेव्हाच. जेव्हा तुमचं डी बी टी ॲक्टिवेट असेल तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये हे सर्व पैसे जमा होतील जानेवारीचे. त्यानंतर फेब्रुवारीची वाट बघणाऱ्या व्यक्तींसाठी देखील महत्त्वाची बातमी हाती येते आहे. त्याआधी आपण बघूया की याआधी चार महिने सहा महिने पैसे जमा झालेले नाहीत त्यांनी काय करायला पाहिजे. तर त्यांनी आपल्या बँक खात्यामध्ये जायचं. जर तुमच्याकडे एकच खातं असेल, एकापेक्षा अधिक खाते असतील तर दुसऱ्या खात्यामध्ये जाय म्हणजे दुसऱ्या बँकेमध्ये जायचं. म्हणजेच जे काही बँक्स आहेत एक किंवा दोन, त्या सर्व बँकेमध्ये व्हिजिट करायची आणि त्यांना विचारायचं की इथे माझं डी बी टी लिंक आहे का, कृपया चेक करा. जर तुमचं शहरामध्ये अकाउंट असेल तर ते चेक करायला वेळ लागणार नाही. जर गावामध्ये असेल किंवा थोड्या सेमी शहरामध्ये असेल तर तुम्हाला ते चेक करायला वेळ लागू शकतो, कारण त्यांच्याकडे यंत्रांची अभाव्यता आणि दुसरी गोष्ट त्यांच्याकडे अधुरं असलेलं ज्ञान या सर्व गोष्टी मॅटर करतात. त्यामुळे कदाचित जर तुमची शाखा ही गावाच्या पातळीवर असेल तर त्यामध्ये वेळ लागू शकतो. ठीक आहे, तर डी बी टी ॲक्टिवेट आहे की नाही हे चेक करायचं. ते कसं चेक करायचं तर तुम्हाला ते सांगतात पा बँक पासबुक आणि बँकेचा I F S C code आणि कस्टमर I D या सर्व डिटेल्स घेऊन ते तुम्हाला सांगतात डी बी टी ॲक्टिवेट आहे की नाही. एका बँकेमध्ये जर डी बी टी ॲक्टिवेट असेल आणि ती जर बँक तुम्ही यूज करत नसाल तर दुसऱ्या बँकेमध्ये डी बी टी ॲक्टिवेट होत नाही तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही त्या बँकेमध्ये जाऊन म्हणजेच आधीच्या बँकमध्ये जाऊन तुम्ही ते बंद करत नाही अकाउंट तोपर्यंत, किंवा डी बी टी डिसेबल करत नाही तोपर्यंत. डी बी टी ही संकल्पना खूप वास्ट आहे, यामध्ये लोकांना अनेक कन्फ्युजन असतात. माझा आधार कार्ड लिंक आहे, आधार कार्ड लिंक आहे, आधार कार्ड लिंक आहे असं वारंवार तुम्ही सांगता आम्हाला, परंतु तुमचं आधार कार्ड लिंक असणे म्हणजे डी बी टी लिंक असणे नव्हे. याआधी देखील आम्ही बऱ्याचदा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुमचं आधार कार्ड लिंक असणे म्हणजेच डी बी टी ॲक्टिवेट असणे नव्हे, तर डी बी टी ही एक वेगळी संकल्पना आहे. डी बी टी ॲक्टिवेशन ही स्वतंत्र प्रोसेस आहे बँकेमध्ये, त्यामुळे तुम्हाला डी बी टी ॲक्टिवेट करणं गरजेचं आहे. ठीक आहे, ज्या व्यक्तींना सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे मिळालेले नाही आहेत त्यांनी हे निश्चित करावं की आपलं डी बी टी याच खात्याला ॲक्टिवेट आहे का. आठवावं की आपल्याकडे अधिक अकाउंट आहेत का, कदाचित कोणी आपला आधार कार्ड घेऊन किंवा कोणी आपला फिंगरप्रिंट कधीतरी घेऊन शेतीच्या कामासाठी असेल किंवा इतर कामासाठी असेल कुठलंही अकाउंट काढलेलं आहे का, या देखील गोष्टी लक्षात घ्याव्या. कारण बऱ्याचदा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अनेक लोकांची खाती असतात आणि ते यूज होत नाही. मध्यवर्ती बँकेमध्ये कुठल्या तरी व्यक्तींच्या रेफरन्सवरून ते खाते उघडले जातात आणि त्यामध्ये डायरेक्टली डी बी टी ॲक्टिवेट असतं आणि मग तुमचे पैसे येण्यास प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आठवावं, आपल्याकडे असलेली सर्व कागदपत्रे एकदा पडताळून पाहावी की आपलं कुठे वेगळ्या ठिकाणी अकाउंट तर नाही ना, आणि त्यानंतरच तुम्ही पुढील बँकेमध्ये डी बी टी करण्यास जावं असे आमच्याकडून सांगण्यात येत आहे. त्यानंतरची महत्त्वाची बातमी ही आहे की ज्या व्यक्तींना फेब्रुवारीच्या पैशांची जी व्यक्ती वाट बघत आहेत, जे श्रोते वाट बघत आहेत, तर फेब्रुवारीचे विदर्भातील जे जिल्हे आहेत जसं यवतमाळ, अमरावती, अकोला आणि वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया यामध्ये तुम्हाला आठ तारखेच्या पुढे म्हणजेच नऊ तारखेपासून पैसे मिळण्याची शक्यता आहे अशा आमच्या सूत्रांची माहिती आहे. तुम्हाला नऊ तारखेपासून पैसे मिळू शकतात, त्यामुळे तुम्ही वाट बघत राहा. तुम्हाला फेब्रुवारीचे पैसे जे आहेत तर ते नऊ तारखेला तुमच्या फोनवरती तुमचा मेसेज येईल, होऊ शकतं. यामध्ये अमरावती विभागाला सुरुवातीला आधी पैसे मिळेल, त्यानंतर नागपूर विभागाला पैसे मिळेल अशी विश्वसनीय सूत्रांकडून आम्ही माहिती प्राप्त केली आहे. ठीक आहे, तर ही होती आपल्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया एकदा पुन्हा एकदा एका नव्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.